तर काय म्हणता maharashtraतली मंडळी, स्वागत आहे तुमचं Sujal Kumbhare व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून मी पार्ट टाईम हॉटेल जॉईन केला आहे आणि माझी हॉबी हे cooking आहे. तर बनवावं म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी Pizza आणि Noodles. आणि तुम्ही का चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला cooking च्या रेसिपी पाहायच्या असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिले आपण Pizza बेस घेतला, त्यावर Pizza सॉस टाकला आणि गुलू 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 पसरवला. नंतर टाकली त्याच्यावर भरभरून चीज आणि कॉर्न. तुम्हाला का जास्त प्रमाणात कॉर्न टाकायचे असेल तर टाकू शकता. नंतर टाकली शिमला मिर्च, ऑनियन आणि टोमॅटो. तुम्ही का चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे Pizzaचा बेस कसा बनवायचा याचा सेपरेट व्हिडिओ मी नक्की टाकेल. नंतर याला वाफेवर पाच मिनिट होऊ द्यायचा. आणि तुमच्याकडे का मशीन नसेल तर तुम्ही पॅनमध्ये पण करू शकता. एक पॅन घ्यायची, त्यामध्ये Pizza टाकायचा आणि वरून झाकून द्यायचं. वाफेने पाच दहा मिनिटात होऊन जाईल. आणि तुम्हाला का Pizza क्रिस्पी लागत असेल तर थोडा जास्त वेळ होऊ द्यायचा. तर झाला होता Pizza, तर काढला त्याला लवकर बाहेर. आणि आता सांगा कमेंट्समध्ये कसा झाला Pizza, जमला की नाही तर, कारण मी आज पहिल्यांदा Pizza बनवला आहे. आणि हे जे जाळायचं दिसत आहे ना, ज्यावर Pizza ठेवला आहे ते खूप प्रमाणात गरम आले होते, तरी त्याला कसं पण मी कट केलं. आणि आता करायचे आहे आपल्याला Noodles. आणि तुम्हाला का नवीन नवीन पदार्थांचे व्लॉग्स पाहायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. आणि फास्टमध्ये याला पण कट करून घेतलं. आणि मग काय, रप्प रप्प चिरली ना कोबी. आणि इकडे कचकच कांदा आणि शिमला मिर्च चिरली. आणि Noodlesसाठी एवढ्या प्रकारचे सॉस लागते, red chilli sauce, green chilli sauce, soya sauce आणि शेजवान चटणी. तर मग काय, मला Noodles येत नाही तर माझा सोबती मला शिकवत होता. आणि टाकलं पहिले तेल आणि त्याच्यात कुचकला कांदा आणि शिमला मिर्च. थोड्या वेळ होऊ नाही देत तर इकडे भरकन वतली त्याच्यामध्ये कोबी. आणि मग त्याला कढई घुलो घुलो मिक्स केलं. चांगलं मिक्स पण करायचं आणि व्हेजिटेबलला थोड्या वेळ होऊ पण द्यायचं, पण खूप जास्त प्रमाणात पण नाही होऊ द्यायचं, नाहीतर Noodlesमध्ये व्हेजिटेबल्सची टेस्टच नाही येणार. आणि Noodlesला पहिले गरम पाण्यात उकळून घ्यायचे आणि Noodlesला जास्त प्रमाणात शिजू द्यायची नाही. आणि मग भरकन टाकले त्याच्यात Noodles. आणि मग काय, त्याला कढई उचलू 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 मिक्स केले. आणि आता आली सॉस टाकायची वेळ. आधी थोड्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचे, मग टाकायची शेजवान चटणी, मग रेड चिली सॉस, मग ग्रीन चिली सॉस. आणि नंतर पूर्ण टाकून झाल्यावर चांगले त्याला मिक्स करायचे. आणि सोया सॉस तर टाकायचाच राहिला होता, मग त्याला पण टाकला वरून. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावर टाकला सांबार आणि रप्प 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 त्याला मिक्स केलं. आणि हॉटेलमध्ये म्हणल्यावर भावांनो ते तर आगच लावते. आणि मग त्याला चांगल्या प्रमाणात मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर काय टाकायचं आता दाखवतो मी. अजून चांगली टेस्ट यासाठी त्याच्यात टाकायची अजून शेजवान चटणी. आणि मित्रमैत्रिणींनो, जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं, कारण टेस्ट चांगली येईल. आता दाखवतो तुम्हाला याचा फायनल रिझल्ट. आणि भाऊ तर एवढी आग लावत होते का मला वाटलं का जळूनच जाईन, कारण मी पहिली डाव पाहत होतो की कसे बनवायचे. पण Noodles हे एक अशी गोष्ट आहे की ते जळत नसते. भाऊ म्हणे जर फुल प्लेट पाहिजे असेल तर यामध्ये द्यायचे, आणि हा प्लेट जे आहे ते हे आहे. आणि माझ्या हॉटेलचा ॲड्रेस आणि सिटी कोणती आहे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की सांगेल.
आणि तुम्ही का maharashtraतून असाल तर नक्की व्हिजिट कराल. मग काय, भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.